सांग रे विठुराया, कशी भासते नगरी, पेडगावचे हिंदकेसरी मैदान वाटते ना तुझी पंढरी. आषाढी कार्तिकी दुमदुमते पंढरीत, तोच संतमेळा जमला आज या भुवरी. महादेवाचे नंदीसारे होऊनिया वारकरी, भासते जणू नाचतायत तुझी हे दिंडीवारी. खरं सांग रे पांडुरंगा, तेव्हा वाटते ना ही तुझी पंढरी. पेडगावचे हिंदकेसरी मैदान वाटते ना तुला तुझी पंढरी. बकासूरने इतिहास रचला मिळवून वारीचा मान, त्या डोंगरावर बसून विठुराया तूच की रे होता पाहत. खरं सांग रे पांडुरंगा, तेव्हा वाटली ना तुला ही तुझी पंढरी. पेडगावचे हिंदकेसरी मैदान वाटते ना तुला तुझी पंढरी. मोरे सरकार, प्रतापसर बनसोडे, जगदाळे आणि भिसे होऊनिया कीर्तनकार, प्रबोधन वेळोवेळी करती होऊनिया तुझे दास. त्यांच्या मुखी बोलते विठुराया, तूच घेतलेस ना वदवणी. तेव्हा खरं सांग रे पांडुरंगा, वाटली ना तुला तुझी पंढरी. पेडगावचे हिंदकेसरी मैदान वाटली ना तुला तुझी पंढरी. तुझ्या वारीचा हा सोहळा असाच निरंतर राहो. तुझ्या वारीचे शिलेदार हे नितीन आब्बा, विलास पैलवान, उदयदादा, दत्ता भाऊ, आनंद आप्पा आणि मांगले तात्या. उदंड आयुष्य लाभो यांना, व्हावे हे शतायुषी. तुझ्या वारीची सेवा घडो, हेच मागणे तव चरणी, हेच मागणे तव चरणी, हेच मागणे तव चरणी.